Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. रशियातल्या एका श्रीमंत शेतकऱ्याची ही गोष्ट आहे. त्याला श्रीमंत म्हणावं की नाही ते पुढे तुम्ही सांगाच मला. चला गोष्ट ऐका पहिली. तर एका श्रीमंत शेतकऱ्याची ही गोष्ट आहे. एकदा त्याला राजाकडून असं वचन मिळालं की तो एका दिवसात जेवढं चालेल तेवढी जमीन त्याची होईल. एका दिवसात जेवढं चालेल तेवढी जमीन त्याची होईल. ओके. त्यासाठी फक्त एक अट होती की जिथून तो सुरुवात करेल त्या ठिकाणी त्याने सूर्यास्तापूर्वी परत यायचं. मग काय, शेतकरी दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेच उठला. त्या श्रीमंत शेतकऱ्याने वेगात चालायला सुरुवात केली, कारण त्याला जास्तीत जास्त जमीन मिळवायची होती. पण त्या नादामध्ये तो सगळ्याच गोष्टी विसरला. चालत राहिला, चालत राहिला, चालत राहिला. दुपारी तो दमला, तरीसुद्धा तो चालतच राहिला, कारण त्याला अजून श्रीमंत व्हायचं होतं. आणि आयुष्यात एकदाच मिळणारी ही संधी त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकवायची नव्हती. दुपार सरत आल्यावर घातलेली अट त्याला आठवली. जिथून सुरुवात केली आहे तिथपर्यंत आपल्याला सूर्यास्तापर्यंत पोचायचं आहे. आणि जास्तीत जास्त जमीन मिळा मिळवायच्या लोभामुळे तो आता खूप दूरपर्यंत आला होता. ही अट आठवल्यामुळे त्याने परतीचा प्रवास सुरू केला. त्याचं लक्ष सूर्यास्ताकडे तर होतंच. सूर्यास्त जसा जसा जवळ येऊ लागला तसा तसा तो अधिक जोराजोरात पळू लागला. पळता पळता तो पूर्णपणे थकून गेला, कारण तो दिवसभर पळतच होता. काही अन्न नाही, पाणी नाही, फक्त आणि फक्त श्रीमंतीसाठी तो दिवसभर चालत आणि पळत होता. आता तर त्याला श्वास देखील घेता येईना झाला. तरीसुद्धा तरीसुद्धा तो सर्व शक्ती पणाला लावून पळत होता, पळत होता. मग काय, शेवटी तो जिंकला. जिथून सुरुवात केली त्या सुरुवातीच्या ठिकाणी तो येऊन पोहोचला. पण पण तिथेच तो खाली पडला.
आणि मृत्युमुखी पावला. दिलेल्या अटीप्रमाणे, राजाने दिलेल्या अटीप्रमाणे तो सूर्यास्तापूर्वी तर मूळ जागी येऊन पोहोचला, परंतु तो मरण पावला. राजाने त्याला सर्व जमीन तर दिली, पण त्याला शेवटी पुरण्यात आलं ती जागा होती फक्त साडेतीन हात जागा. इतकी सगळी जमीन त्याने अट पूर्ण करण्यासाठी चालत पळत पूर्ण केली आणि शेवटी तो देवाघरी जाताना जी जागा घेऊन गेला ती होती फक्त साडेतीन हात जागा. म्हणजेच काय, या गोष्टीत एक मोठंसं सत्य दडलेलं आहे. आणि एक प्रश्न पण आहे की तो शेतकरी नक्की श्रीमंत होता की नव्हता? तो मनाने तर श्रीमंत होता की नव्हता हे तर समजून येतच आहे, पण संपत्तीने तो नक्कीच श्रीमंत नव्हता, समाधानी नव्हता. म्हणूनच हे असं घडलं. यालाच तर म्हणतात ना अतीहव्यास. आता अतीहव्यास चांगला की वाईट हे तुम्हीच सांगा. अतीहव्यास धरलेल्या कोणत्याही माणसाचा शेवट हा असाच होतो. यापेक्षा थोडासा काहीतरी वेगळा होत असेल, पण नक्कीच अतीहव्यास धरलेल्या व्यक्तीचा शेवट हा वाईटच असतो. तर माझ्या आजच्या ह्या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की सांगा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.